मी माझ्या दाताच्या तात्पुरत्या टोपीची काळजी कशी घेऊ? तात्पुरत्या स्वरूपाच्या दाताच्या टोप्या कायमस्वरूपी टोप्या तयार होईपर्यंत थोड्या काळासाठी बसवलेल्या असतात. बहुतांश दंतचिकित्सक असं सुचवतात की तुमच्या तात्पुरत्या टोप्यांची काळजी घेण्यासाठी पुढील काळजी घेतली पाहिजे. चिकट, चावाव्या लागणाऱ्या अन्नपदार्थांचे सेवन टाळावे, जसे च्युइंगम, कॅरामल. ह्या प्रकारच्या पदार्थांमध्ये टोपीवर ताबा मिळवून तिला ओढून काढण्याची क्षमता असते. तात्पुरती टोपी बसवलेला तुमच्या तोंडाचा भाग कमीत कमी उपयोगात आणावा. तुमचा घास चावण्यासाठी शक्य तेवढ्या प्रमाणात दुसऱ्या भागाचा उपयोग करावा. कडक अन्नपदार्थांचं सेवन टाळावं, जसे कच्च्या भाज्या, ज्यामुळे टोपी विलग होण्याची किंवा तुटण्याची शक्यता असते. फ्लॉसिंग मटेरियल वर उचलण्याचा प्रयत्न करू नये, त्यामुळे तात्पुरत्या स्वरूपाची टोपी ओढून निघण्याची शक्यता असते. शक्यतो फ्लॉसिंग मटेरियलला बाहेर ढकलण्याचा प्रयत्न करावा.